ब्राझीलच्या एका मॉडेलने हरियाणाच्या निवडणुकीत दहा मतदान केंद्रावर जाऊन बावीस वेळा केलं मतदान, असा आरोप Rahul Gandhi यांनी यावेळेस पत्रकार परिषदेत केला. लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि हरियाणात पंचवीस लाख मतांची चोरी झाली असा आरोप केला. एवढंच नाही तर एका ब्राझीलच्या मॉडेलने हरियाणाच्या निवडणुकीत दहा मतदान केंद्रावर जाऊन बावीस वेळा मतदान केलं असा आरोप Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषदेत केला. या आरोपांना भाजपाने उत्तर देताना म्हटले आहे, भाजपाचे संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी चांगलंच उत्तर दिलेलं आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगावरती कोणते आरोप केले ते सविस्तरपणे जाणून घेऊया. निवडणूक आयोग भाजपाची उघडपणे मदत करतो आहे. हरियाणातल्या एका बूथवर एका महिलेचे नाव दोनशे तेवीस वेळा होतं. या महिलेने किती वेळा मतदान केलं याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. फेक फोटो असलेले एक लाख चोवीस हजार एकशे सत्याहत्तर मतदार होते. मतदार यादीत एका महिलेने नऊ ठिकाणी मतदान केलं. निवडणूक आयोग या सगळ्यांकडे दुर्लक्ष का करतो आहे? कारण त्यांना भाजपाला मदत करायची आहे असा आरोप Rahul Gandhi यांनी केला. त्यानंतर आता संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी Rahul गांधींना चांगलंच उत्तर दिलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये Rahul Gandhi यांनी एका तरुणीचा फोटो पत्रकार परिषदेत दाखवला. ते म्हणाले, या मुलीने वेगवेगळ्या नावांनी बावीस ठिकाणी मतदान केलं आहे. या तरुणीने सीमा, संगीता, सरस्वती, स्वीटी अशा प्रकारची एक ना अनेक नावं वापरून मतदान केलं आहे. तसंच हरियाणाच्या मतदार यादीत ब्राझिलियन महिला काय करत आहे असा प्रश्न Rahul गांधींनी उपस्थित केला. हरियाणामध्ये दोन कोटी मतदार आहेत, मात्र पंचवीस लाख मतांची चोरी झाली. याचाच अर्थ असा आहे आठ पैकी एक मतदार हा बनावट आहे, त्यामुळे काँग्रेसचा पराभव झाला असं Rahul Gandhi यांनी यावेळी स्पष्टपणे म्हटलं आहे. Rahul Gandhi यांच्या या पत्रकार परिषदेला उत्तर देताना भाजपाचे संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी खूपच तिखट प्रतिक्रिया दिली आहे. Rahul Gandhi मतचोरी झाल्याचा आरोप करत आहेत, मात्र त्यामध्ये काही तथ्य नाही. ते स्वतःचं अपयश झाकण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. Rahul Gandhi यांनी मागच्या वेळी एका महिलेचा फोटो टी शर्टवर छापला होता आणि तो फोटो असलेला टी शर्ट घालून Rahul गांधीसह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. मात्र त्यावेळी या महिलेनेच यावर आक्षेप घेतला होता. जर मतदार यादीत घोळ आहे असं Rahul गांधींचं म्हणणं आहे तर मग ते न्यायालयात का जात नाहीत? निवडणूक आली की Rahul Gandhi कोलंबिया, थायलंड अशा अनेक ठिकाणी निघून जातात, असं म्हणत किरेन रिजिजू यांनी तिखट प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.